रहा था। मोहम्मद अरबी ने बेटियों पर इतना बड़ा एहसान किया, जो बेटी पैदा होते ही दफनाई जाती थी, उस बेटी को एक जिंदगी अता कर दी और ये बताया, मैं जन्म लेने वाले को जिंदगी देने आया हूं, बल्कि जिंदगी छीनने नहीं आया, बता दिया। मालूम ये हुआ, मोहम्मद अरबी पैदा हुए अरबस्तान में, शहर है मक्का, मक्के में रहकर अमन का पैगाम कभी कर्नाटक पहुंचाया कादर वली के जरिए, कभी बगदाद पहुंचाया गौसे आजम के जरिए, कभी भारत में पहुंचाया गरीब नवाज के जरिए, कभी कर्नाटक में पहुंचाया बंदा नवाज के जरिए। हर कोने में, हर खित्ते में, हर मुल्क में आपने अपने नायब, अपने शिष्य बनाए और वहां पहुंचाए। अल्हम्दुलिल्लाह, आज भारत एक ऐसा मुल्क है, भारत एक ऐसा देश है जहां सभी मजहब मिल्लत के लोग अमन, सुकून और शांति से यहाँ पैगंबर के फरमान के मुताबिक जिंदगी गुजारते हैं। अल्हम्दुलिल्लाह, हमारे वैराग के सरजमीन पर हमारे यहाँ के दो बुजुर्गों ने, माननीय हमारे स्वर्गवासी नाना साहब और अन्ना साहब, इन्होंने यहाँ के मोतबर लोगों ने यहाँ एक ऐसी बुनियाद डाली कि उनके बच्चों को तालीम दी कि हमारे बच्चों, जैसा हमने वैराग की आन बान कायम रखी है, मुसलमानों को अपने दाएं बाएं बिठाकर उनको इज्जत का ताज पहनाया है, ऐसा हमारे बाद भी तुम मुसलमानों के हर प्रोग्राम में रहना, ये हमारे भाईचारगी है। और आज मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के विलादत के मौके पर आने वाले मेहमानों का मैं शुक्रिया अदा करते हुए यही पैगाम दूंगा, जो मोहब्बत तुमने आज दी है, यही मोहब्बत कायम और दायम देते रहे। कल भी आप हमारे थे, आज भी हम आपके हैं और आपके रहेंगे। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह।
शुक्रिया मौलाना जी, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। नगर अध्यक्ष साहब तशरीफ लाए हैं, उनकी गुलपोशी हो गई है। वैसे ही नगर सेवक पिंटू भाई लांडगे ये भी आए हैं। वैसे ही मराठा सकल समाज सेवा समन्वयक धनंजय भाऊ गरड, इनकी भी गुलपोशी हो रही है। इसके बाद में विरोधी पक्ष नेता नगर पंचायत वैराग जनाब शाहूराजे निंबाळकर साहब अपने ख्यालों का इजहार करेंगे। नंदूभाई पांढरमिसे अपने ख्यालों का इजहार करेंगे।
आज ईद ए मिलाद निमित्त वैरागमधून रॅली वगैरे काढली आणि वैरागमध्ये गणपती असो, सवारी असो, कुठलाही कार्यक्रम असो, सगळेजण मराठा, हिंदू, सगळे मुस्लिम, सगळे समाजाचे एकत्र येऊन सगळा कार्यक्रम करत असतो. त्याच्यामुळे वैरागमध्ये सगळं मिळून मिसळून कार्यक्रम करायची रीत पहिल्यापासून आहे. आणि आमच्या श्री संतनाथ केसरी कुस्ती मैदानतर्फे ईद ए मिलादला माझ्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझी एक विनंती आहे, माझी वैयक्तिक विनंती आहे, वर्षभरची पोरं, मुले आणि मुलं मसुदीचे पोथी वगैरे काय वाचतात मला काय माहीत नाही, त्याच्यात ते पाच मुली आणि पाच मुलं त्यांचा बी आमचा सत्कार त्यांचा करावा, जी चांगले कुणी वाचन केलेलं आहे त्याचा. ही माझी वैयक्तिक विनंती आहे.
धन्यवाद.
कारण पुढच्या पोरांना प्रोत्साहित म्हणून त्यांचा सत्कार घ्या फक्त. दुसरं आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद, धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद. इसके बाद में जनाब निरंजन साहब भूमकर अपने ख्यालों का इजहार करेंगे.
सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व समोर बसलेले हिंदू मुस्लिम बांधव, खरं तर मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आणि मला अभिमान आहे की मी या वैरागचा उपनगर अध्यक्ष आहे. कारण साहेब, या वैरागमध्येच गणपती असू दे आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असू दे, आंबेडकर महाराजांची जयंती असू दे, त्यावेळेस पहिल्यांदा पुढं कोण असेल तर मुस्लिम बांधव असतील आणि मग हिंदू असतील. दिवाळी सण असू दे, दोघं मिळून साजरं करतात. ही फक्त वैरागमध्येच आहे आपल्या. आणि असंच इथून पुढे ही परंपरा अशीच चालू राहिली पाहिजे, ही या निमित्तानं मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इसके बाद में मकरंद साहब निंबालकर अपने ख्यालों का इजहार करेंगे.
आज या ठिकाणी मोहम्मद पैगंबरांच्या जयंतीनिमित्त व ईदच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व वैरागमधील प्रतिष्ठित नागरिक, सर्व मौलाना आणि समोर उपस्थित असलेले सर्व माझे मुस्लिम बांधव, वैरागमध्ये कुठलाही सण साजरा करत असताना हिंदूंचा असू द्या नाहीतर मुस्लिम समाजाचा असू द्या, तो सर्व समाज एकत्ररित्या आजपर्यंत साजरा करत आलेला आहे. मगाशी मौलाना अब्बास कादरींनी सांगितलं की आदरणीय नाना असतील, काका असतील, अण्णा असतील, सत्तार चाचा असतील, त्यांनी जे विचार आम्हाला सर्वांना घालून दिलेले आहेत, ते पुढे नेण्याचं काम हे आपल्या सर्वांचं आहे. कारण साहेब, मला आवर्जून सांगायचं की आजपर्यंत देशात कुठेही जातीय दंगली झाले असतील, परंतु वैरागमध्ये एकही जातीय दंगल आजपर्यंतच्या इतिहासात कधी झालेली नाही आणि ती न होऊ द्यायची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. कारण आज जर देशातील परिस्थिती बघितली, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये जे काय द्वेष पसरला जातोय आणि युवा पिढी आहे, पिढीच्या वेगळा आदराचं काम आज केलं जात आहे, त्याच्यापासून आपण अलिप्त राहिलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि आत्ताच आपण जुलूसचा कार्यक्रम करत असताना.